काय भावना आहे?
भावना खूप वेगवेगळ्या मनात कल्लोळ आहे, परंतु मतदान झाल्यामुळे आता मी निश्चिंत झालो.
असं एक दबाव वाटला सकाळपासून काही मतदान करेपर्यंत थोडंसं मतदान.
नाही, काही नाही. आता मतदान मला काही विचार करायचं काम नव्हतं, मला स्वतःलाच मतदान करायचं होतं, तर माझ्यावर दबाव नव्हता. परंतु ही एक राष्ट्रीय कर्तव्य आहे, ती दरवेळेस आपण पार पाडतो. आणि ह्यावेळेस ते राष्ट्रीय कर्तव्य पार पाडताना आपण आपल्यासाठी मतदान करतो, हा विषय एक वेगळा होता.
या अगोदर तुम्ही आमदार राहिलाय, आता खासदारकी लढवताय, काय दो, दो- दोन्हीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
मला असं वाटतं की फक्त क्षेत्र विस्तृत होतं, परंतु जे धोरण आहे माझं वैयक्तिक, सर्वसामान्य माणसांसाठी काम करणं, मला वाटतं ते एकच आहे.
तुम्ही अ, नाशिकच्या दिंडोरीच्या त्या बूथची माहिती घेतली का? बडगुजरांनी जे अ, तुम्ही, अ, कारण म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की अ, पारदर्शकता नाही आहे मतदानात.
नाही, मी नाही मी माहिती घेतली नाही. काय झालं आहे ते मला माहीत नाही, त्याबद्दल मी बोलणार नाही.
तुम्ही
मी रात्री रात्री उशिरापर्यंत आम्ही सर्वत्र फिरत होतो, चर्चा करत होतो, जास्तीत जास्त मतदान कसं होईल यासाठी प्रयत्न करत होतो. त्यामुळे मला त्याच्यातली माहिती अजिबात नाही आहे. मी आता थोड्या वेळाने चौकशी करेन.
नाशिकचा विकासाचं काय धोरण तुमचं आहे?
मला वाटतं या विषयावर आपण पंचावन्न दिवस चोपन्न दिवस बोलत होतो आणि सर्वसामान्य माणसासाठी काम करणं हे माझं प्रथमपासून धोरण आहे. आणि नाशिक असेल किंवा नाशिकचा हा ग्रामीण भाग असेल, तिथं सर्वत्र विकास व्हावा, लोकांना कामकाजातून आपल्या कामकाजातून समाधान मिळावं, शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात आणि त्याच्यात पारदर्शकता असावी असं मला वाटतं.
नाशिक जिल्हा हा कांद्यासाठी प्रसिद्ध आहे. सध्या कांद्याचा प्रश्न गाजतोय. लोकसभेत गेल्यानंतर सर्वात आधी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय करणार?
तो विषय मला वाटतं चार जून नंतरचा आहे.
साहेब, तुम्हाला प्रचाराला बरेच दिवस मिळाले, पण तुमची एक आघाडी दिसून येते. तुम्ही जो खर्च सादर केलाय तो देखील महायुतीच्या उमेदवारापेक्षा जास्त आहे. एकसष्ट लाख रुपये तुमचा खर्च आहे, त्याचा पन्नास बावन्न लाख असतात.
आता जो खर्च झाला तो दाखवला आहे, सभा जास्त झाल्या आहेत आणि मेळावे जास्त घेतले, मोटरसायकल रॅली झाल्या, खर्च वाढतो.
Thank you.